आणि आता एक मोठी बातमी समोर येते. आम्ही दोघे भाऊ जर एकत्र आलो तर त्यांना काय त्रास आहे असं मोठं विधान Uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी हे मोठं विधान केलेलं आहे. आम्ही दोघे भाऊ जर एकत्र आलो तर यांना काय त्रास आहे असा सवाल यावेळेस Uddhav Thackeray यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सचिन गाड. सचिन, Uddhav Thackeray यांचं हे वक्तव्य नक्की काय सुचवत आहे?
नक्कीच आपण बघतोय की आता मराठी एकजूट मोर्चा हा हिंदी सक्ती विरोधात निघणार आहे आणि त्या संदर्भात Uddhav Thackeray यांनी शाखा प्रमुखांची बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये Uddhav Thackeray यांनी स्पष्ट केले आहे की पाच दोन्ही भाऊ एकत्र आणि त्याला सत्ताधारी घाबरलेले आहेत असं देखील Uddhav Thackeray हे म्हणाले आहेत. त्यावेळी शिवसैनिकांनी जीआरची होळी केली आणि त्यानंतर थेट Uddhav Thackeray हे सेना भवनात दाखल झाले. त्यांनी शाखा प्रमुखांची घेतली होती आणि त्या संदर्भात त्यांनी पुन्हा एकदा दोन्ही भाऊ एकत्र येण्यासंदर्भात सूचक असं वक्तव्य केलेलं आहे.
जी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर यावेळेस Uddhav Thackeray यांचं हे मोठं विधान समोर येते. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. यासाठी त्या दोघांचीही वक्तव्य या संपूर्ण गोष्टीला दुजोरा देत आहेत. आणि आता जर दोन भाऊ एकत्र येणार तर त्यांचं काय जातंय, त्यांना काय दुखतंय असा सवाल Uddhav Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. सत्ताधारी घाबरले आहेत असंही मोठं विधान यावेळेस Uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. आम्ही दोघे जर एकत्र येत असू तर सत्ताधाऱ्यांचं नक्की काय जातंय, सत्ताधारी घाबरले आहेत असं Uddhav Thackeray म्हणतायत. जाहीर कार्यक्रमातून आपण पाहिलं होतं Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकमेकांना साथ प्रतिसाद दिला होता. त्यानंतर आता हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर सुद्धा हे दोघं सुद्धा एकाच मतावर असल्याचं दिसतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.